कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघेनं खालचा मारा केला, वाघेनं खालचा मारा केला.
करमाळा तालुक्यातील केम येथील शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये shivjayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जय जिजाऊ जय शिवराय असं जय घोष करत गावातून प्रभात फेरी करण्यात आली. राजा आलं चाकर शिवबाचं होणारं, झुलवा पाळणा, दैवत छत्रपती, आम्ही शिवकन्या इत्यादी गीतांवरती इयत्ता ज्युनियर KG ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं. केदार काळे, सृष्टी काळे, यशराज कुपसे, अनिकेत देवकर, साक्षी दुधे, कल्याणी कलसाईत, प्रांजल दुर्गुडे, प्रेरणा गाडे, सूरज जगताप, अथर्व तळेकर, आयुष्य गोडदे, राजवीर साळुंके, तेजस्विनी जाधव, आरोही सपाटे, श्रावणी सपाटे, शौर्य राऊत, संस्कृती घाडगे, प्रगती कोंडलकर, राजवीर कळसाईत, स्वरा आरकिले, स्वरा कोंडलकर, आदित्य गाडे आदी विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये प्रमुख आकर्षण ठरले ते बालशिवाजी, भैरव खुपसे, जिजाऊ, प्रगती सुरवसे व अफजल खान, श्रेयश काकडे यांच्या भूमिकेतील विद्यार्थी मिरवणुकीमध्ये पाहणाऱ्यांनी फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. वेशभूषेतील विद्यार्थ्यांचे लोकांनी फोटो काढले. यानंतर विद्यार्थ्यांनी शिवरायांची महती वर्णन करणारी प्रबोधनात्मक भाषणे केली. त्याचबरोबर अफजल खान शिवाजी महाराज भेट व अफजल खानाचा वध हा प्रसंग विद्यार्थ्यांनी सादर केला. केम ग्रामस्थांच्या वतीने सर्व सहभागी विद्यार्थ्यांना जेवण देण्यात आले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.